ताटातूट झालेल्या मायलेकरांची पुन्हा भेट झाली ती फक्त पोलिसांच्यामुळेच. अपर पोलीस अधीक्षक ऋतू खोखर यांनी बाळ आईकडं दिलं. बाळाला सुखरूपपणे शोधून आणणाऱ्या खाकी वर्दीतील देवदूतांचं बाळाच्या आईनं हात जोडून आभार मानले. त्या ठिकाणी उपस्थित असणारे सर्वच भावूक झाले.
मग आमची अपेक्षा एवढीच होती, आमच्या अपेक्षेप्रमाणे पोलीस खात्यानं आमचं ही करून कष्ट करून आमच्या पदरावर आमचा मुलगा दिला, त्यांचा आम्ही आभार मानतो.
माझं बाळ चोरीला गेलं होतं, ते लगच्या लगेच पोलिसांनी माझ्याशी आणून दिलं.
आमचा यामध्ये सर्वात महत्त्वाचा उद्देश हेच होता की जे मूल आहे ते सुखरूप त्याची आईकडे यायला पाहिजे आणि त्यामध्ये आम्हाला कामयाबी भेटलेली आहे.
मिरज सिव्हिलमधून चोरीला गेलेलं नवजात बाळ हे पोलिसांच्या कौशल्यपूर्व तपासामुळं आणि सतर्कतेमुळं केवळ 48 तासात सुखरूप सापडले. बाळ सापडले, मात्र भय इथं संपत नाही. गलथान कारभार व हलगर्जीपणा करणाऱ्या मिरज शासकीय रुग्णालयामधील प्रशासन यंत्रणा व सुरक्षा रक्षकांच्यावर कारवाई होणार का, असा सवाल आता उपस्थित केला जातोय. मिरज येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालय हे पश्चिम महाराष्ट्र, कर्नाटक आणि आसपासच्या जिल्ह्यातील गोरगरीब रुग्णांच्यासाठी आधार असणारं रुग्णालय आहे. विविध आजारांवरील उपचार आणि शस्त्रक्रिया या रुग्णालयात होतात. कोविडच्या काळात तर हजारो रुग्णांचा जीव वाचवण्याचं काम याच रुग्णालयानं केलंय. मागील काही वर्षांचा विचार केल्यास अद्ययावत ऑपरेशन थिएटर, प्रयोगशाळा आणि उत्तम प्रकारची उपचार यंत्रणा या ठिकाणी आहे. एकीकडे उत्तम अशी आरोग्यसेवा या रुग्णालयातून दिली जात असतानाच अन्य कारणामुळे मात्र हे रुग्णालय वारंवार चर्चेत आहे. रुग्णालयातील सुरक्षा यंत्रणेच्या मध्ये त्रुटी असल्याचं नेहमी बघायला मिळतंय. त्याचबरोबर सुरक्षा रक्षकांच्याकडून नातेवाईकांना अरेरावीची भाषा केली जाते असा आरोप सुद्धा होतोय. हॉस्पिटलमधून होणारी वाहनांची चोरी, नातेवाईकांच्या बॅगांची चोरी तसेच पैशांची चोरी असे प्रकार नेहमी घडत आहेत. या ठिकाणी अद्ययावत CCTV कॅमेराची आवश्यकता आहे. यापूर्वी रेमडेसिवीर इंजेक्शनची झालेली चोरी, प्रयोगशाळेतील साहित्य चोरीला गेल्याचं प्रकरण, उपचार घेत असलेले रुग्ण येथून पळून गेले, उपचारासाठी दाखल असणारे आरोपी सुद्धा पळून गेले. यापूर्वी एका रुग्णानं तर आत्महत्या देखील केली. वरिष्ठांच्याकडून त्रास होत असल्याची तक्रार कर्मचाऱ्यांनी यापूर्वी दिली होती. या आणि अशा अनेक प्रकरणांच्या चौकशांचं पुढं काय झालं हा सुद्धा सवाल आता उपस्थित होतोय. आता तर थेट अवघ्या 3 दिवसाच्या नवजात बालकाची चोरी झाली होती. महात्मा गांधी पोलीस ठाण्याच्या पोलीस पथकानं सतर्क राहून कौशल्यपूर्ण तपास केला आणि त्या बालकाची सुखरूप सुटका केली. बालकाला चोरणाऱ्या संशयित महिला सायरा सायबा साठे हिला पोलिसांनी ताब्यात घेतलं असून चौकशी सुरू आहे.
पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक श्रीमती ऋतू खोकर, मिरजेचे पोलीस उपअधीक्षक प्रणील गिल्डा, स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गिड्डे, सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथकानं तपास केला आणि त्या बाळाची सुखरूप सुटका केली. बाळ सापडले, मात्र भय इथं संपत नाही. गलथान कारभार व हलगर्जीपणा करणाऱ्या मिरज शासकीय रुग्णालयामधील प्रशासन यंत्रणा व सुरक्षा रक्षकांच्यावर कारवाई होणार का, असा सवाल आता उपस्थित केला जातोय. पुन्हा अशा घटना घडू नयेत यासाठी सुरक्षा यंत्रणेत सुधारणा करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर रुग्णालयातील चौकशी समितीकडून फक्त चौकशांचा फार्स होऊ नये, तर दोषी आढळणाऱ्यावर कारवाई होणं सुद्धा गरजेचं आहे.